नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा जर बिझनेस करायचा असेल आणि तुम्हाला तुमच्याजवळ व्हेरायटीज ठेवायचे असतील, sari, kurti, lehenga, nighty, dress material काहीही असो, तुम्हाला कोणत्याही प्रकारची कपड्याची व्हेरायटी तुमच्याजवळ ठेवायची असेल तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन हे वन स्टॉप आहे. कारण की आमच्या इथे तुम्हाला इन जस्ट वन रूफ भरपूर काही मिळत असतं. साडी असो, कुर्ती असो, लेहंगा, नाईटी, ड्रेस मटेरियल सगळं काही तुम्हाला मिळतं, तेही एकाच जागेवर. म्हणून जर बिझनेस करायचा असेल ना तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. आजचा व्हिडिओ आपला होणार आहे आमच्याजवळ जे शराराचं न्यू कलेक्शन अरायवल झालं आहे ते. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे लेटेस्ट शराराचं कलेक्शन आहे त्याची काही व्हेरायटीज. हो मित्रांनो, आता शरारा एक अशी वस्तू आहे जी खूपच जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे आणि खूप जास्त मार्जिनेबल पण आहे. कारण की दिवाळी येत आहे, त्यानंतर लग्नाचं सीझन येत आहे, त्याच्यानंतर तुमच्या कस्टमरला खूप सगळ्या वस्तूंची जरूरत पडेल, रमजान येईल, त्याच्यानंतर मोहरम येईल, म्हणजे असे खूप सगळे फेस्टिव्ह सीझन येत आहेत, तर त्यावेळेला ह्या वस्तूंची सगळ्यात जास्त डिमांड असते. म्हणून जर बिझनेस करू इच्छित आहात आणि तुम्ही कन्फर्म विचार केलेला आहे की बाबा आम्हाला करायचं आहे आणि आमच्याजवळ तुम्हा तुम्हाला क्वालिटी वस्तू ठेवायची आहे, फेस्टिव्ह सीझन कलेक्शन ठेवायचं आहे, तर तुमच्यासाठी ही बेस्ट आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे festive season collection special sharara. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल जे इथे होणार आहे शरारा पॅटर्न. हे याचा फ्रंट टॉप मी तुम्हाला दाखवत आहे सगळ्यात आधी. हे पहा, लुक वाईज तुम्ही पाहाल तर एकदम फाईन वस्तू आहे. कलर ही एकदमच डिसेंट इथे घेण्यात आलेला आहे. डिसेंट कलर वाईज म्हणजे मल्टी वर्क करण्यात आलेला आहे, गोटापट्टीची फिनिशिंग आणि एम्ब्रॉयडरी सोबत. आणि तुम्ही कट पाहाल ना तर कट ही तुम्हाला छान याचा मिळतो. हे पहा, तुम्ही नेक एरिया पाहाल तर याचा नेक एकदम फाईन घेण्यात आलेला आहे. सेम वे गोष्ट करू याचा बॉटम, याच्या शराराची. तर हे आहे याचा शरारा. तर हा पहा, याचा शरारा पॅटर्न तुम्हाला मिळत आहे. एकदम प्लेन सिंपल आहे, फक्त इथे गोटा गोटापट्टी आणि एक्स्ट्रा फॅब्रिकचे व्हॅल्यू एडिशन करून ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल. आणि ते इथे म्हणजे होणार आहे छान असं next with a multi work. म्हणजे मला तर ही वस्तू पर्सनली खूप आवडत आहे, कारण की तुम्हाला याचं काम व-, कळून काम पाहून कळेल की ही वस्तू कशा प्रकारची आहे. तुम्ही इथे पहा, काम तुम्ही पहा याचं किती छान तुम्हाला मिळतंय. लुक, कलर, डिझाईन, पॅटर्न्स एकदम छान इथे यामध्ये घेण्यात आलेले आहे. मोटिव्स तुम्ही पाहाल तर मोटिव्सही याचे खूप छान इथे मिळत आहेत. आणि मल्टीवर्क म्हणजे एकदम अट्रॅक्टिव्ह वस्तू असते जी ऑल सीझन चालते. कोणत्याही प्रकारच्या फेस्टिव्हमध्ये मल्टीवर्क जो आहे ना एकदम उठून असा दिसत असतो आणि कोणत्याही प्रकारच्या कस्टमरला अट्रॅक्ट करत असतो. कारण की कोणत्या वस्तू अशा असतात ना जे I catching असतात. आता तुम्ही एखादा पर्टिक्युलर रेड कलर घ्या, लाल कलर घ्या, तर तो हमेशा असं डोळ्यांना आकर्षक करतो. आणि तशाच प्रकारे निळा कलर आकर्षक असतो, तशाच प्रकारे हिरवा कलर, म्हणजे काही असे डिसेंट कलर असतात ना ते एकदम अट्रॅक्टिव्ह असतात, ज्यांना रेनबो कलरही म्हणतात. त्या हिशोबाने जर फ्युजनवाले कलरची गोष्ट करू तर काही कस्टमरांना त्या वस्तू आवडत असतात आणि त्यावरचं वर्क जे आहे ना, असे कलरफुल जे वर्क असतात ना ते खूप डोळ्यांना अट्रॅक्ट करतात. म्हणून तुम्ही यामध्ये पाहाल तर मल्टी वर्क जे आहे ना ते खूप अट्रॅक्ट करत आहे. तर ही वस्तू मल्टी वर्कची. सेम वे जाऊया पुढे. आणि याचा शरारा तुम्ही पाहाल तर कॉन्ट्रास्ट कलरचा शरारा आहे. त्याचा त्याच्या बॉटमची गोष्ट करू तर हे पहा, काही अशा प्रकारे याचा पूर्ण बॉटम तुम्हाला मिळत आहे. तर लुक वाईज एकदम फाईन आहे. कलर कॉम्बिनेशन ही याचा इथे एकदम छान घेण्यात आलेला आहे. आणि दुपट्टा जो आहे तुम्हाला याचा नेटचा पूर्णपणे दुपट्टा इथे मिळेल. हा पहा, याचा पूर्ण इथे दुपट्टा तुम्हाला मिळत आहे. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल. ते म्हणजे की आता एकदम छान असा डिसेंट कलर सोबत कलर फ्युजन इथे खूप छान घेण्यात आलेला आहे. लुक ॲट the colour, म्हणजे मला पर्सनली हा कलर खूप आवडत आहे. आपण मल्टीवर्क डार्क कलरमध्ये पाहिलं आणि हे मल्टीवर्क लाईट कलरमध्ये आहे. आहे पहा, म्हणजे zigzag pattern with a sequence. आणि सिक्वेन्स जी अशी वस्तू आहे ना जी दरेक प्रकारच्या कपड्याला एकदम छान असं अप्रतिम बनवत असतं. तर हा आहे सिक्वेन्स बेसवर मल्टीवर्कचा ड्रेस. आणि चला पाहूया याचा शरारा तुम्हाला कसा मिळत आहे. तर याचा शरारा तुम्हाला मिळत आहे, हा याचा शरारा. इथे तुम्ही पाहाल तर स्टिचिंग जी आहे ना याची डबल फॅब्रिक स्टिचिंग करण्यात आलेली आहे. पूर्ण छान अशी याची चुनी घेऊन याची स्टिचिंग करण्यात आलेली आहे आणि यामध्ये फॉल्स जे आहे ना स्टिच करण्यात आलेले आहे. तर लुक वाईज एकदम फाईन वस्तू ही पण आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल मित्रांनो, मॅम सगळं खरं आहे पण तुम्ही व्हिडिओमध्ये प्राईस मेन्शन का नाही करता? तुम्ही व्हिडिओमध्ये प्राईस प्लीज आम्हाला मेन्शन करून सांगत जा. आता हे तुमचं मुख्य कारण आहे, कारण की मी तुम्हाला कोणत्याही वस्तूची प्राईस नाही सांगत. जर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये किंवा कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आम्ही मॅन्युफॅक्चरिंग होलसेल रेट जर मेन्शन केली ना तर ही वस्तू तुमच्यासारख्या व्ह्युअर्सला मार्जिन ॲड करण्यात प्रॉब्लेम देते. कारण की आमच्या इथे कसं असतं, आमच्या इथे मॅन्युफॅक्चर जे आहेत ना वस्तू बनवतात. जसं की हे आहे, ही एक स्टेप आहे. मॅन्युफॅक्चर वस्तू बनवतात, मॅन्युफॅक्चर एक डीलरला देतात, डीलर एक होलसेलरला, होलसेलर एक कन्झ्युमरला, होलसेलर एक रिटेलरला, रिटेलर आणि फायनली एक कस्टमरला देतो. आता ह्या ठिकाणी समजा तुम्ही आहेत, दिस वन is you, तर तुम्ही म्हणजे की रिटेलर जर काय होईल, सरळ एक मॅन्युफॅक्चरला जुळेल तर मध्ये दोन लोकांची मार्जिन कट होईल, तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुडाल आणि तुम्ही दोन लोकांची मार्जिन या ठिकाणी कट होते म्हणून तुम्हाला कमीत कमी किमतीत वस्तू मिळतात, जे तुम्ही तुमच्या या दोन लोकांची मार्जिन तुम्ही ॲड करून तुमच्या कस्टमरला सेल करू शकतात. म्हणजे डबल प्रॉफिट तुम्हाला इथे होत असतं.
हा I hope तुम्हाला हे कळलं असेल की कशा प्रकारे ही मार्जिन वाईज जी आहे सिरीज चालत असते. आणि जर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुळाल तर तुमच्यासाठी हा फायदा आहे, कमीत कमी किमतीत सगळं मिळेल. तर चला जाऊया पाहू आणि पाहूया पुढचं सॅम्पल. तर हे आहे आपलं पुढचं सॅम्पल. लुक तुम्ही पहा, म्हणजे लुक वाईज एकदम फाईन आहे आणि कलर कॉम्बिनेशन हे पहा, कलर कॉम्बिनेशन हे एकदम छान तुम्हाला मिळत आहे आणि त्यावर जरकनचं काम करण्यात आलेलं आहे. जरकन जे असं स्टोन आहे ना ते निघत नाही. तुम्ही स्टोनचं नाव ऐकलं असेल, स्टोन असतो, खडा असतो, तर हे जरकन जे आहे ना हे निघत नाही. याचं जे एंडिंग पॉईंट असते ना ते एकदम नोकदार असते, त्यामुळे याचा एंडिंग पॉईंटमुळे ती वस्तू निघत नाही. आणि यावर तुम्ही पाहाल तर पूर्णपणे हॅवी एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे. हे फ्रंट साईड आहे and this is the back side, म्हणजे फ्रंट अँड बॅक दोघं ठिकाणी छान असं काम करण्यात आलेलं आहे. आणि त्याच हिशोबाने आणि याच्या बॉटमची जर मी गोष्ट करू इथे तर हे याचं बॉटम इथे होणार आहे पूर्णपणे शरारा. तुम्ही याचा घेर पाहाल तर मी एक काम करते, हाफ मून पकडते तर तुम्हाला कळेल. तर याचा शरारा तुम्ही पाहाल तर काही अशा प्रकारे याच्या शराराचाही छान असा घेर सुटत आहे. तर लुक वाईज ही पण वस्तू एकदम फाईन आहे. तुम्हाला लहान मुलांचेही शरारा या ठिकाणी मिळत असतात, म्हणजे मोठ्यांचे मोठ्यांपासून लहान मुलांचे कपडे तुम्हाला म्हाताऱ्यांपासून तर मेन्सवेअर म्हणजे मोठ्या व्यक्तींच्या कपड्यांपर्यंत इथे मिळेल. म्हणून जर बिझनेस करायचा असेल, फॅमिली शोरूम ओपन करायचं असेल किंवा लहान स्तराहून म्हणजे घरूनही जर बिझनेस करायचा असेल ना तरीही तुम्ही करू शकता अजमेरा फॅशनसोबत जोडून. कलेक्शन तर तुम्हाला भरपूर मिळत आहेत, म्हणजे तुम्हाला अलग अलग कलर कॉम्बिनेशन, जसं की ही पुढची वस्तू आहे कोडिंग बेसवर आणि त्याच्यासोबत हे अजून एक वस्तू त्याच्या शरारा. तर कलर कॉम्बिनेशनही तुम्हाला या ठिकाणी छान मिळत असतं. कोडिंग असो, जरकन असो, एम्ब्रॉयडरी असो, गोटापट्टी असो, दरेक प्रकाराचं काम मिळतं. त्याच हिशोबाने गोटापट्टीचं नाव काढलं तर अजून एक वस्तू आहे माझ्याजवळ जी फुल गोटापट्टीच्या कामवर आहे. लुक, हे गोटापट्टीच्या शरारा पॅटर्नमध्ये तुम्हाला वस्तू मिळत आहे, फुल गोटापट्टी काम आहे आणि त्याच हिशोबाने याच्यासोबत तुम्हाला मिळत आहे गोटापट्टीसोबत तुम्हाला मिळत आहे हा छान असा शरारा पॅटर्न. तर मित्रांनो भरभरून इथे कलेक्शन तुम्हाला मिळत आहेत, colour, design, pattern, chart chart एकपेक्षा एक प्लस पॉईंट तुम्हाला कलेक्शन इथे मिळत आहेत. म्हणून जर बिझनेस करायचा असेल तर एकदा तुम्ही अजमेरा फॅशन जरूर या. खूप सगळं कलेक्शन, खूप सगळे डिझाईन्स इथे मिळतील, तेही होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चरपासून. या ठिकाणी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छित आहे, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, सगळ्या वस्तू सेट वाईज घ्याव्या लागतील, म्हणजे होलसेलमध्ये घ्याव्या लागतील. ही गोष्टीची तुम्ही काळजी ठेवा. म्हणून बिझनेस करायचा असेल तरच तुम्ही जोडू शकता, सिंगल पीस मिळणार नाही. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन शरारा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, तुमच्या फ्रेंड्ससोबत आणि सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काही ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर करू शकता, स्क्रीनवर नंबर आहे, तिथे जाऊन फक्त तुम्हाला कॉल करायचा आहे किंवा WhatsAppवर हाय मेसेज पाठवायचा आहे, पुढची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली मेंबरलाही शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब अजिबात करायला विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. नमस्ते.